नमस्कार, मी Sangita Bhandwale. आजच्या रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण पाहणार आहोत चकलीची खमंग अशी भाजणी. एक किलोच्या प्रमाणामध्ये आपण चकलीची भाजणी आज करणार आहोत. तर यासाठी लागणारं साहित्य पाहून घ्या. याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तिथेही तुम्ही पहा आणि व्हिडिओच्या शेवटी देखील मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी साधारणतः दोन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून सावलीमध्ये वाळवून घ्यायचे आहेत. आपल्याला ज्या काही डाळी आणि तांदूळ लागणार आहेत त्यापैकी तांदूळच फक्त आपण धुवून असे वाळवणार आहोत. सावलीलाच हे तांदूळ वाळवून घ्यायचे आहेत. हे दोन वाटी तांदूळ आहेत. आता दोन वाटी तांदूळ घेतले की आपण एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे, परत अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची आहे आणि पाव वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. चार चमचे साबुदाणा घ्यायचा आहे, दोन चमचे धणे, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घ्यायचा आहे. एक वाटीभर पोहे घ्यायचे आहेत. पोहे आणि साबुदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता डाळी आपल्याला धुवायची गरज नाही, यासाठी स्वच्छ सुती कपडा ओला करून डाळी आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत. तर हे साहित्य आपण छान असं भाजून घेऊयात. सर्वप्रथम तांदूळ मी या ठिकाणी कढईमध्ये घेतलेले आहेत. मंद आचेवर थोडासा रंग बदलेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. चकलीची भाजणी तुम्ही जेवढी छान कराल तेवढीच तुमची चकली खुसखुशीत होणार आहे. ते या ठिकाणी तांदूळ आपला भाजून झालेला आहे. बघा, तांदूळ थोडासा फुललेला आहे. तांदूळ भाजून झाला की तो काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही डायरेक्ट ताटामध्ये तांदूळ काढून घेऊ शकता किंवा यामध्ये एखादा सुती कपडा ताटामध्ये जर अंथरला तर त्याचं जे पाणी सुटणार आहे, आपण हे धान्य भाजलेलं, तर ते सुटणार नाही. त्यानंतर आपण हरभरा डाळ भाजून घेणार आहोत. ती देखील खमंग आणि खरपूस छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा, डाळ देखील आपली छान अशी खमंग भाजलेली आहे. आता ही डाळ तुम्ही काढून घ्यायची आहे. मस्त.
मूग डाळ देखील खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. म्हणजे एकानंतर एक लगेच आपले सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. आता मूग डाळ छान अशी खमंग खरपूस भाजून झालेली आहे, ती देखील काढून घ्यायची आहे. चकली तुम्ही एरवी करा किंवा कुठल्या सणवारासाठी करा, खमंग अशी चकली अगदी आपल्या फराळाची महाराणी म्हटलं तरी वावगं होणार नाही. आता साबुदाणा आपल्याला थोडासा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस मी मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. बघा कसा फुलतो आहे साबुदाणा, छान छान असा फुललेला आहे, तो देखील काढून घ्यायचा आहे. अगदी मोसम कोणताही असो, ही चकली जराही नरम पडत नाही. उडीद डाळ आता आपण भाजून घ्यायची आहे. खमंग खरपूस अशी उडीद डाळ देखील भाजून घ्या. चकली करत असताना त्यामध्ये लसूण किंवा हळद घालायची नाही, ही महत्त्वाची टिप्स आहे, लक्षात ठेवा. कारण हळद आणि लसूणमुळे आपली चकली नरम होण्याची शक्यता असते. उडीद डाळ छान अशी भाजून झालेली आहे, ती देखील काढून घ्या. पोहे छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चकलीचे अनेक प्रकार आहेत. अगदी झटपट ज्वारीची चकली, भाजणी न करता केलेली चकली, तीन ते चार प्रकारचे चकलीचे प्रकार यापूर्वी मी त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. चॅनलला माझ्या भेट देऊन ते सर्च करू शकता किंवा पाहू शकता. या ठिकाणी मी धणे देखील भाजायला घेतलेले आहेत.
धने थोडेसे गरम झाले की गॅस आपला बंद करायचा आहे. या स्टेपला गॅस बंद करा. आता कढई आपली खूप गरम आहे, त्यामध्येच जिरे आणि ओवा घालून घ्या. ही स्टीलची कढई असल्यामुळे खूप जाड आहे आणि त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे, कारण हे खूप वेळ कढई गरम राहते. छान आता वास सुटलेला आहे, खमंग असं भाजून झालेलं आहे. बघा, आपली चकलीची भाजणी या ठिकाणी तयार झाली. आता आपण दोन वाट्या तांदूळ, एक वाटी हरभरा डाळ हे सर्व प्रमाण जे घेतलं होतं ते किलोच्या प्रमाणात जर सांगायचं झालं तर बरोबर एक किलोची ही भाजणी आपली तयार झालेली आहे. म्हणजे हे सर्व जिन्नस हे एक किलोचे झालेले आहे. एक किलोचे परफेक्ट प्रमाण आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात रहा, मस्त रहा, मजेत रहा.